असं काही नाही आहे की येते नाही वगैरे आणि मी तुमच्याबरोबर रेसिपी वगैरे शेअर केली काय कोणी म्हणेल आम्हाला काय येत नाही का वगैरे, तर तुम्हाला येतं आहे की नाही म्हणून मी शेअर नाही केला. मी केक बनवत. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर डोळ्याला पाणी आले कारण आत्ताच कांदा कट केलाय आणि तळायला टाकलाय. तर आज मी बनवते आहे पनीर आणि सोयाबीनची बिर्याणी. तर बिर्याणी करायचं असं विशेष काही कारण नाही आहे, तर म्हटलं चला आज आपण बिर्याणीच करूया, पण पनीर आणि सोयाबीनची बिर्याणी बनवूया मिक्स, बघू कशी लागते ती. तर म्हणून आता मी कांदा तळायला टाकलाय, तुम्हाला दाखवतेच. हे बघा, तर तीन कांदे घेतले होते, कट केले आणि तळून घेते. तर आता मी फोडणीमध्ये वगैरे कांदा वगैरे घालणार नाही, तसं मी तुम्हाला दाखवतेच. तर मी काय कसं करते ते तुम्हाला मी दाखवणारच रेसिपी. तर रेसिपी काय असणार आहे ते तुम्हाला कळणारच, मी दाखवणारच, दाखवल्याशिवाय असं कसं बरं. तर म्हटलं की चला आज व्हिडिओला सुरुवात उशिरानं खूप केले, उशिराने आठ वाजून गेलेले आहेत जवळपास, मला वाटतं सव्वा आठ वगैरे झाले असतील. कारण काय नाही, असंच निवांत म्हटलं करावं आणि फक्त बिर्याणीच तर करायची आहे, किती असा वेळ लागणार म्हणून. आणि एवढी काय अशी लेअरवाली म्हणजे हे नाही करत बसणार आहे, साधी सिंपल अशी बनवणार बिर्याणी. त्याच्यामुळं मग म्हटलं प्रोसेस तर तीच करणार, पण एकदम असं लेयर्स वगैरे काही लावणार नाही. आणि जो बिर्याणीचा तांदूळ असतो ना तो पण नाही यूज करणार, जो आम्ही रेग्युलर खातो तर तोच वाडा कोलम आहे, तर तोच यूज करणार आणि त्याचीच बनवणार आहे. तर मी उडदाची डाळ पण भिजायला घातले, आत्तासाठी नाही सकाळसाठी, मग आत्ताच टाकले मी उडीद उडीद डाळ भिजायला. तर सकाळनं मस्त असे वडे वगैरे बनवू, नाश्ता पण होईल आणि खायला पण. आणि वडे असं साऊथ इंडियन पदार्थ असं काय बनवलं ना, म्हणजे इडली डोसा म्हणा किंवा मग वडा म्हणा, तर ते जेवणासाठी पण आणि नाश्त्यासाठी पण दोन्हीला पण होऊन जातं. कारण त्यानेच एवढं पोट गच्च होतं की परत जेवण बनवायची पण काही गरज लागत नाही. तर डाळ पण भिजायला घातली, दाखवते थोड्या वेळाने तुम्हाला. आता कांदा पण छान असा होत आलाय तळत, तोपर्यंत म्हटलं की लसूण वगैरे सोलून घ्यावा. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला की नाही, तर लॉकडाऊन स्पेशल मी केक केलेला, <laughs> बिस्किटांचा होता, ओरिओ बिस्किट आणि बोरबान बिस्किटचा. कारण लॉकडाऊनमध्ये तर आपण बिस्किटांचे केक भरपूर बनवले. मला तर वाटतं त्या केकचा आविष्कारच तिथून झाला. <laughs> आणि कारण केक काय बाहेर काहीच बाहेर भेटत नव्हतं आणि त्याच्यामुळे बिस्किटाचा केक एकदम फॉर्ममध्ये होता तेव्हा.
आणि खूप छान झालेला, एकदम मस्त झालेला. कधी कधी काय होतं ना, सग म्हणजे बिस्किटांचा केक तर आता सगळेच बनवायला लागलेत आणि सगळ्यांनाच बनवता येतो. असं काही नाही आहे की येते नाही वगैरे आणि मी तुमच्याबरोबर रेसिपी वगैरे शेअर केली काय कोणी म्हणेल आम्हाला काय येत नाही का वगैरे, तर तुम्हाला येते की नाही म्हणून मी शेअर नाही केला. मी केक बनवत होते तर मग म्हटलं की चला तुमच्याबरोबर पण शेअर करते, बस एवढंच कारण होतं. आणि खरं सांगते केक इतका सुंदर आणि इतका छान झालेला, असं वाटतच नव्हतं की बिस्किटांचा केक खातोय म्हणून. असं वाटत वाटत होतं की प्रीमिक्सचा वगैरे बनवलाय बनवल्यासारखा, जसं आपण बाहेरचं खातो ना तर तसाच. आणि खूप छान झालेला आहे, स्पॉन्जी तर इतका व्यवस्थित झालेला, सॉफ्ट झालेला. आणि म्हटलं की चला बनवतेच आहे तर मग तुमच्याबरोबर पण शेअर करते म्हणून मी ते शेअर केलं होतं. आणि खूप सुंदर झालेला. जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल ना खालचा तर नक्की बघा, व्हिडिओ खूप छान आहे. आणि कांदा इकडे आता तळून झालाय मस्त. खरं तर केकमुळं त्या लॉकडाऊनची त्या वेळेची अशी म्हणजे आठवण झाली. खरं तर तसं म्हणायला गेलं तर ते कोणी विसरणारच नाही, कारण विसरायसारखी ती गोष्टच घडलेली नव्हती. कारण खूप लोकांनी खूप काही गमावलेलं होतं नाही. तर मी सगळा कांदा काढून घेतला, छान मस्त झालाय. आता लसूण सोलून घेते आणि आलं लसणाची पेस्ट बनव बनवून घेते. आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली, दिसते ना? हां, तर आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली. टोमॅटो दोन घेतले मीडियम साईजचे, ते बारीक एकदम कट करून घेतलेत. आणि सोयाबीन पण, तर सोयाबीन पण मी काढून घेतलेत पाण्यातून, थंड पाण्यातच भिजायला घातलेले फक्त, तर फक्त थंड पाण्यातच टाकलेले आणि एक दहा पंधरा मिनिटामध्ये छान भिजले आणि पाण्यातून काढून घेतले, सगळं पाणी त्यातलं काढून घेतले, पिळून घेतलेत. आणि आता पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी दाखवते सगळे प्रॉपर. पण म्हटलं की तोपर्यंत ज्या काही गोष्टी मी केल्या आहेत तर त्या पण तुमच्याबरोबर शेअर करते, सांगते तुम्हाला की मी काय काय केलं ते. आणि चला पटकन बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर इकडे मी तुम्हाला मगाशी सोयाबीन दाखवले, ते सोयाबीन आणि पनीर कट करून घेतले, दोन्ही एकत्र घेतलं. त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे दही घातले, दही खूप घट्ट आहे. आणि लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट घातली दोन चमचे. त्याचबरोबर कांदा घातलेला आहे तळलेला, एकदम कुरकुरीत आहे, तर थोडासा ठेवला आहे. आणि कश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे, छोटे चमचे होते, एक चमचा धना पावडर आणि त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला. तर आता हे चमचे मोठे आहेत म्हणून एक चमचा घालते आहे. आणि त्याचबरोबर एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला आणि दोन चमचे मी बिर्याणी मसालाही घातला. तर हळद घातली पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं.
जसं मी तुम्हाला सांगितलं होतं दोन टोमॅटो कट करून घेतलेले बारीक, तर ते दोन्ही टोमॅटो मी टाकले आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, पण चमच्याने मिक्स होत नाही व्यवस्थित, ते मसाले सगळे प्रॉपर लागले जात नाहीत, म्हणून आपल्याला आता हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मुरायला ठेवायचं आहे. तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास वगैरे ठेवलं तरी चालेल, जर नसेल तर अगदी दहा मिनटं जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी फक्त हे दहा मिनटंच ठेवणार आहे.
तर मी सगळं मसाले वगैरे लावून आहे ना ठेवलं आणि जो किचन ओट्यावरती जो राडा पडलेला सगळ्या मसाल्याच्या वगैरे छोट्या छोट्या भरण्या आहेत त्या घेतलेल्या आणि काही इतर पसारा पडला होता तो सगळा उचलून घेतला आणि इथे थोडंसं क्लीन करून घेतलं. आणि आता म्हटलं की फोडणी घालूया. तर तेल पण मी गरम करायला ठेवले, तेल पण गरम करायला ठेवले आणि जे खडे मसाल्यामध्ये काहीच मी जास्त घालणार नाही, फक्त लवंग आणि तेजपत्ता आहे तर तोच फक्त काढून घेतला आणि जिऱ्याची फोडणी करायची, बस एवढंच घालायचं. आणि हो, हा तळलेला कांदा तर कांदे घेतलेले मोठे, तर मी ह्याच्यातला अडीच कांदा तरी त्याच्यामध्येच घातलाय आणि अर्धाच कांदा ठेवलेला आहे तळलेला, तर तो वरून थोडासा घालायचा, बस एवढंच. माझे डोळे काजळ घातल्यासारखे काळे काळे झालेत. तर चला आपण फोडणी करूया. आता तेल पण तापलंय चांगलं.
तर चला आता बिर्याणी बनवूया. तर तेलाची कडे कांदा तळलेलीच आहे आणि तेच तेल घेतलं आहे. तर त्याच्यात टाकले मी दालचिनी आणि तेजपत्ता टाकला आणि एक चमचा जिरं टाकलं आहे. आता छान तडतडलं की आपण सोयाबीनला आणि पनीरला मसाला लावून ठेवलेला होता, तर मी दहा मिनटंच ठेवलेला. तर आता तो छान मुरला आहे. तर आता सगळं कढईमध्ये मी घालून घेणार आणि आता हे आपल्याला ना छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. पण परतताना काळजी घ्यायची, एकदम जोरात असं परतायचं नाही, हळूवारपणे अलगद हाताने परतायचं, कारण जर तुम्ही फास्ट करणार तर मग पनीरचे जे तुकडे आहेत ते तुटतील. तर छान असं तेलावरती परतून घ्यायचं आणि खूप छान बनते ही सोयाबीन आणि पनीरची भाजी. तर इकडे मी पाणी पण गरम करायला ठेवले, तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी ओतलं होतं आणि तेच पाणी मी गरम करायला ठेवलं. तांदूळ पण धुवून ठेवलेले आहे आणि इकडे आता आपली भाजी पण रेडी होते. तर कशी दिसते भाजी? नॉनव्हेज खाणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं का? तर नॉ चिकन बिर्याणीला टक्कर देण्यासारखी ही बिनी बिर्याणी बनते पनीर सोयाबीनची. आणि मी एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवले, पण तुम्ही हीच प्रोसेस करून हीच पद्धत वापरून तुम्ही लेयर्सवालीसुद्धा बिर्याणी बनवा, ती ही एवढीच टेस्टी लागेल आणि ही सुद्धा खूप भन्नाट लागते, एकदा नक्की करा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतंच की तांदूळ धुवून ठेवलेत, तर ते तांदूळ घातले आणि आता हे छान असं मी मिक्स करून घेणार आणि ते पण हलक्या हाताने, कारण पनीरचे तुकडे तुटले नाही पाहिजेत. तर आपल्याला ना हा राईस पटकन शिजावा म्हणून आपल्याला याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे, कारण सोयाबीनला पण शिजायला वेळ लागत नाही आणि पनीर तर काय वाफेवरती सुद्धा शिजून निघतं. तर म्हणून आता आपल्याला हा राईस शिजवायचा आहे, त्याच्यासाठी मी इकडं गरम पाणी ओतते. तर गरजेनुसार गरम पाणी घालून घेतलं आणि आता ह्याच्यावरती आता मी मीठ टाकणार चवीनुसार. आता मीठ मी पहिला पण टाकलेलं, पण तोच अंदाज घेऊन आपल्याला लागेल तेवढंच मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळीकडे पसरलं पाहिजे. आता बघा कसं तर्री आली आहे बिर्याणीवरती, उकळी एक आलेली. आणि गॅस जो आहे तो स्लो केला. आता याच्यावरती झाकण ठेवणार आणि छान अशी ही बिर्याणी शिजू देणार मस्त. तोपर्यंत मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर इकडे बघा किचन ओट्यावरती भरपूर पसारा पण पडले पडला आहे, मसाल्यांचे वगैरे कण पडलेले आहेत, सगळीकडे पसाराच पसारा आहे. तर आता रेसिपी बनवताना म्हणा किंवा मग आपण रोज स्वयंपाक करतो तेव्हा थोडाफार पसारा इकडे तिकडे पडतोच. तर आता हा आवरून घेते, क्लीन करते ओटा. त्याचबरोबर ही आहे उडदाची डाळ, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलंच की डाळ पण भिजायला घातले. तर उद्या सकाळी असणार आहेत मेदूवडे. आता मेदूवड्याची रेसिपी भरपूर वेळा दाखवली. अंशू उभा होता, त्याला मोबाईल पाहिजे होता. तर आपली बिर्याणी रेडी झाली. तर हा जो उरलेला कांदा होता तो मी पसरवून घेतला आहे बिर्याणीवरती आणि थोडी दोन मिनटं वाफ काढून घेतली. बस आता आपल्याला खायला तयार आहे ही बिर्याणी. तर प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर दिसते की नाही किती भारी आणि टेस्टी पण तेवढीच आहे. अगदी चिकन बिर्याणी जे नॉनव्हेज खातात ना त्यांच्यासाठी तर एकदम फर्स्ट क्लास आहे. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उद्या परत भेटेल, तोपर्यंत बाय बाय.